मी सुबोध सावजी माझी राज्य माझी महसूल राज्यमंत्री माजी पालकमंत्री अकोला बुलढाणा जिल्हा आज मी मान्य मुख्य निवडणूक अधिकारी नवी दिल्ली यांना एक निवेदन पाठवलं निवेदनाचा आशय असा आहे देशात दोन हजार चोवीसच्या ज्या लोकसभेच्या निवडणुका झाल्या त्यात महाराष्ट्रात अठ्ठेचाळीस जागांच्या निवडणुका झाल्या जा जा। या अठ्ठेचाळीस जागांमध्ये महाविकास आघाडीच्या अडोतीस ते चाळीस जागा निश्चित निवडून येतात आणि ही माहिती आम्ही महाराष्ट्रभर फिरून घेतलेली आहे परंतु लोकांच्या मनात संभ्रम आहे की आपण या ई व्ही एम मशीनमध्ये घोटाळे करणार आहात आणि आपण ई व्ही एम मशीन मशीनमध्ये घोटाळे करू नयेत आणि आपण जर ई व्ही एम मशीनमध्ये घोटाळे केले लोकशाही पद्धतीचा मुद्दा पाडला किंवा खून केला तर त्याच पद्धतीने मी सर्व मतदारांच्या वतीने आपला मर्डर कि खून पाडेल किंवा आपला गळा घोटेल माझं वय आता ऐंशी वर्षाचं आहे राहिले वीस वर्ष परंतु माझ्या डोळ्यादेखत जर असं होणार असेल तर मी हे होऊन झाल्यानंतर आपल्या आपलाही बदला घेण्यास घेतल्याशिवाय राहणार नाही आणि ना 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 लोकशाहीच्या या पद्धतीत मी आज्राम झाल्याशिवाय राहणार नाही आता माझं वय ऐंशी आहे दहावीस वर्ष जगायचं मग अन्याय सहन करणारा जितका अन्याय सहन करणारा जितका दोषी म्हणून आपण अन्याय सहन करायचा नाही आणि दोषी राहायचा नाही करता हे मराठी आणि इंग्रजी निवेदन आज मुख्य निवडणूक अधिकारी नवी दिल्ली यांना पाठवत आहे धन्यवाद